महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी देवाभोवती फुलांच्या साह्यानं छत्रपती शिवरायांची आकर्षक अशी प्रतिमा शिवभक्तांनी साकारली आहे. आज शिवजयंती आहे आणि त्याच निमित्तानं फुलांच्या साह्यानं ही प्रतिमा साकारलेली आहे. येवल्यामध्ये फुलांच्या साह्यानं शिवराय साकारण्यात आलेले आहेत. शिवजयंतीच्या निमित्तानं येवल्यामध्ये आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी होतीये.
आज 395वी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्या निमित्ताने अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये लिंगाला पिंडीला अभिषेक करून त्यानंतर नंदीजवळ महाराजांच्या फुलांची सजावट करून महाराजांची प्रतिमेची निर्मिती करून आरती करण्यात आली आणि शिवजयंती साजरी करण्यात आली.